हाय फ्रेंड्स, कशा आहात? आता आपला नुसताच श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. आणि या नागपंचमीसाठी नागोबाचं चित्र कसं काढायचं हे मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तसं तर आपण बाजारात जे नागोबाचं चित्र मिळतं ते आणतो आणि त्याची पूजा करतो, पण त्याचबरोबर असं जर आपण हाताने काढून जर लावलं तर आणखी छान वाटतं. हे नागपंचमीसाठी नागोबाचं चित्र कसं काढायचं हे मला माझ्या आईने शिकवलं आहे. अगदी मी लहान असताना माझी आई मातीची भिंत सारवायची आणि त्यावर जी कव असते ना ती वापरून खूप मोठं असं नागोबाचं चित्र भिंतीवर काढायची. पूर्ण महिनाभर श्रावण महिना ते भिंतीवर असायचं. आणि अशा प्रकारे आता श्रावण महिना झाला म्हणजे आता इथून पुढं सणवार सुरू झाले, असा वेगळाच तो आनंद होता. आणि अशी जर आपण ही कला जर जोपासली तर मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे ही पोहोचवली जाते. तर पहा, हे नागोबाचं चित्र कशा पद्धतीने काढले ते मी तुम्हाला आता इथे काढून दाखवते. तर या ठिकाणी मी 11 बाय 13चा जाड कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि त्यावर असं पेनच्या साहाय्याने समान अंतरावर चार चार रेषा अशा ओढून घेत आहे. दोन्ही बाजूनी समान अंतर ठेवून चार चार रेषा आपल्याला ओढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी चार चार अशा रेषा मी समान अंतरावर ओढून घेतल्यात. आणि आता वरती नागोबाचा चेहरा काढावा लागतो म्हणून थोडी जागा सोडली आहे आणि या पद्धतीने वरच्या रेषेतून खालची रेषा आपल्याला जोडल्या जायची आहे. याच पद्धतीने आधी आता बाहेरच्या दिशेने आपण रेषा ह्या जोडणार आहोत. आता इथे आतल्या बाजूने जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आणि आता खालच्या बाजूला जे आहे मी असे परत चार चार अशा रेषा देऊन घेत आहे. तर इथे मी अशा चार चार रेषा 5 वेळेस दिल्यात आणि आता बाहेरच्या बाजूने जोडून घ्यायचं. याच पद्धतीने आपल्याला आत बाहेर आत बाहेर करीत संपूर्ण शेवटपर्यंत आपण जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे पूर्ण रेषा जोडून घेतल्यात. आणि इथं आपली ही मोठी जी आहे ही नागिन आहे, याला हे परत डबल म्हणजे असं हे करते म्हणजे असं ब्रॉड वाटतं. आणि आता इथे आपण या नागिनीचा जो आहे तो चेहरा करणार आहोत. तर असं फणाचा, नागिनीचा जो फणा असतो ना त्या प्रकारे आपण इथं पानाच्या आकाराचं असं बनवणार आहोत.
आणि इथं आपल्याला नागिनीचा चेहरा बनवायचा आहे. तर अशा प्रकारे मी केच पेनच्या सहाय्याने मार्कल पेनच्या सहाय्याने करते. आपल्याला जसं जमेल तसं हे चेहरा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे ज्या कलरची पेन आहेत त्या पेनच्या सहाय्याने मी चेहरा कंप्लीट करते. नाक, डोळे, कपाळावर कुंकू, ओठ आणि कान काढून त्यावर कानातले, नाकातलं आणि गळ्यातले अलग बनवून घेते. आणि हे कंप्लीट झाल्यावर आपल्याला हे संपूर्ण जे नागिनवर आहेत ते असे टिपके द्यायचे आहेत, आपल्याला डॉट द्यायचे त्याच्यावर. हिरव्या आणि लाल स्केच पेन वापरून मी याच्यावर डॉट देणार आहे. तर अशा प्रकारे हा चेहरा हा कंप्लीट झाला आहे आता. आणि आता संपूर्ण या नागिनीवर आपण लाल आणि हिरवा कलर वापरून अशा पद्धतीने इथे डॉट द्यायची. तर हे झाले आता कंप्लीट. आणि मध्ये जे आहे ते आपण आता या नागिनीचे पिलावळ काढणार आहोत. त्यासाठी आधी एक अगदी मध्यभागी एक डॉट द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला दोन म्हणजे इथं 5 पिल्ले होतात. आणि 3-3 रेषा मी ओढून घेते आता. त्यानंतर परत काही अंतर सोडून परत 3 रेषा द्यायच्या, परत थोडं अंतर सोडून परत 3 रेषा द्यायच्या, असं मी 4 वेळेस करणार आहे. तर अशा पद्धतीने पिल्लं काढण्यासाठी या ज्या रेषा आहेत त्या मी आखून घेतल्यात. 2 पिल्लं मी काढलीत आणि हे तिसरं तुम्हाला काढून दाखवते. अशा बाजू आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने आपण जोडून घेणार आहोत. जशी की आपण नागिन काढली होती त्याच पद्धतीने ही पिल्लं काढायची आहेत. आणि याला फण्यासारखं जे आहे ते करायचे वरच्या बाजूने. तर अशा प्रकारे मी पाची पण पिल्ले काढून घेतलीत आणि यांना पण डोळे, ओठ, गंध असं करून घ्यायचे आणि त्यावर सुद्धा डॉट द्यायचे.
तर अशा नव्या जुन्या गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ माझा शेअरसुद्धा करा. धन्यवाद.